विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये जो अर्थसंकल्प अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मांडला, या अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या खात्यांसाठी निधींची जी काही तरतूद केली गेली आहे त्यात दुसऱ्या क्रमांकावर असलेला Shiv Sena पक्ष हा निधी वाटपामध्ये मात्र तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. याला एक वेगळी किनार आहे. Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये निधी वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये जो काही वाद निर्माण झाला होता तो महायुती सरकारमध्ये दोन्ही पक्ष पुन्हा एकदा एकत्र आल्यानंतर सुद्धा होण्याची तेवढीच शक्यता आहे. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापेक्षा जास्त आमदार हे शिवसेनाकडे, Shiv Sena या पक्षाकडे आहे आणि Shiv Sena पक्षाचे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे सुद्धा मोठे पोर्टफोलिओ आहे. पण या शिवसेनेकडे एकूण ज्या आमदारांची संख्या आहे त्या आमदारांच्या संख्येच्या प्रमाणात आणि मंत्रिमंडळाच्या खात्याच्या प्रमाणात सुद्धा त्यांना तेवढासा निधी मिळालेला नाही. निधी वाटपामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीचा वर्चस्व राहिलेला आहे आणि शिवसेनेला सर्वात कमी निधी मिळालेला आहे. राष्ट्रवादीनं निधी वाटपामध्ये शिवसेनेला डावललं की काय, असंच एक चित्र या निमित्तानं निर्माण झालं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या आमदारांच्या मतदार संघातील विकास कामांना मोठ्या प्रमाणात निधी दिला अशी ओरड त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी केली आणि ते महाविकास आघाडीमधून बाहेर पडले. आपण आता आकडेवारी पाहूया. भाजपला एकोणनव्वद हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपये मिळाले. गृह खातं, सामान्य प्रशासन खातं, ऊर्जा खातं, महसूल खातं, उच्च शिक्षण, तंत्र शिक्षण, कामगार आणि पी डब्ल्यू डी खाती ही अत्यंत महत्त्वाची मंत्रिमंडळातील खाती ही भाजपकडे आणि भाजपचे आमदार सुद्धा सर्वात जास्त आहे, मंत्र्यांची संख्या सुद्धा जास्त आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला छप्पन्न हजार पाचशे त्रेसष्ट कोटी छप्पन्न लाख इतका त्यांच्या खात्यातील मंत्र्यांना निधी मिळालेला आहे. वित्त, उत्पादन शुल्क, महिला, अन्न नागरी पुरवठा आणि सहकार अशी महत्त्वाची खाती त्यांच्याकडेही आहे. आता शिवसेनेला किती निधी दिला तेही पाहूया. एक्केचाळीस हजार सहाशे सहा कोटी छप्पन्न लाख इतका निधी हा शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्याला मिळालेला आहे. नगरविकास, पी डब्ल्यू डी, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, उद्योग, पर्यटन, सामाजिक न्याय खातं आणि परिवहन आणि सार्वजनिक आरोग्य खातं.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. तिसऱ्या क्रमांकाची आमदारांची संख्या त्यांच्याकडे, त्यांना छप्पन्न हजार पाचशे त्रेसष्ट कोटी त्यांना इतका मिळाला आणि शिवसेनेला मात्र एक्केचाळीस हजार सहाशे सहा कोटी आणि छप्पन्न लाख इतकी ही तफावत आहे शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्याला मिळालेल्या निधीमध्ये. आता या सगळ्या महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला माहिती आहे की जे महत्त्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलं जात आहे आणि Ajit Pawar यांनी जे काही समर्थन देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला सर्वात आधी दिलं आणि मुख्यमंत्री पदावरून जो वाद झाला आणि महायुती सरकार स्थापन होण्यामध्ये सुद्धा सुरुवातीच्या काही काळामध्ये अडचणी निर्माण झाल्या, तो सुद्धा एक कोन, तो सुद्धा अँगल असावा असं आता जाणकारांचं म्हणणं आहे. आणि Shiv Sena सत्तेत सहभागी झाली, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झालेत, तिघांचाही शपथविधी झाला आणि त्यानंतर काही ना काही कुरबुरी या महायुतीमध्ये आपल्याला सातत्यानं दिसत आहे. शिवसेनेला डावललं जात आहे का सातत्यानं, अशी भावना शिवसेनेतल्या आमदारांची आणि मंत्र्यांची सुद्धा आहे. आणि निधी वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपचा जो काही वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतो त्यावरून सुद्धा मंत्र्यांमध्ये नाराजी असल्याचं म्हटलं जात आहे. आता खाती काही कमी महत्त्वाची नाही आहे. सामाजिक न्याय खातं आहे, परिवहन आहे, सार्वजनिक आरोग्य आहे, उद्योग आहेत, नगर विकास आणि बांधकाम खातं आणि गृहनिर्माण खातं आणि शालेय शिक्षण खातं अशी महत्त्वाची खाती ही एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांकडे आहे. पण जो वाद महाविकास आघाडीमध्ये झाला होता त्या वादाचं कारण निधी वाटप होतं. महाविकास आघाडीमध्ये अर्थमंत्री Ajit Pawar होते आणि अर्थमंत्री Ajit Pawar असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांच्या खात्याला जास्त निधी, आमदारांना जास्त निधी आणि शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्याला कमी निधी दिल्याची ओरड होती आणि सातत्यानं हे वाद आपल्याला पाहायला मिळाले. सभागृहात सुद्धा हे वाद उघड झाले होते आणि महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याचं एकमेव कारण निधी वाटप जरी नसलं, वेगवेगळी कारणं होती. हिंदुत्वाचा मुद्दा होता, उद्धव ठाकरे ऐकून घेत नाही असाही एक मुद्दा होता, तो आजचा काही विषय नाही. पण त्यातलं एक महत्त्वाचं एक कारण असं होतं की निधी वाटपामध्ये सातत्यानं शिवसेनेच्या मंत्र्यांवर, आमदारांवरती अन्याय केला जातो अशी आमदारांची आणि मंत्र्यांची ओरड होती आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडीमधनं बाहेर पडतो असं त्यावेळी म्हटलं गेलं होतं. आता तेच Ajit Pawar नंतर महायुतीमध्ये सहभागी झाले.
म्हणजे या अडीच वर्षाच्या महायुतीच्या सुरुवातीच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर महायुतीची सत्ता आली आणि त्यात Ajit Pawar आले आणि नंतर आता दुसऱ्या रेजिममध्ये सुद्धा ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सूत्र सांभाळायला सुरुवात केली त्यानंतर सुद्धा Ajit Pawar त्याच महायुतीमध्ये आहे. पण पुन्हा एकदा तो महाविकास आघाडीमधला वाद हा पुन्हा महायुतीमध्ये वाढू शकतो. पण यावेळी शिवसेनेची जी काही बार्गेनिंग पॉवर आपल्याला पाहायला मिळते ती कमी झाली. याचं कारण असं की भाजपच्या आमदारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली, ज्याचा अंदाजही त्यांना नव्हता असं म्हटलं जायचं. आणि या महायुतीच्या सरकारमध्ये तसा तिसऱ्या पक्षाची अजिबात गरज नव्हती संख्याबळ जर आपण पाहिलं सत्ता स्थापन करण्यासाठी. पण महायुतीचा धर्म हा आपण पाळावा हा एकमेव एक नैतिकता आपण म्हणूया ती लक्षात घेऊन महायुतीमध्ये Shiv Sena शिंदे गटाला सुद्धा सहभागी करून घेतलं गेलं. पण सहभागी करून घेतल्यानंतर त्यांची तितकीशी गरज नाही आणि म्हणून त्यांना निधी वाटपामध्ये त्यांच्यावर इनजस्टिस झाला का, अन्याय झाला का, आणि म्हणून राष्ट्रवादीचा वर्चस्व त्यांच्यापेक्षा आपल्याला निधी वाटपामध्ये जास्त दिसतो का, हे म्हणायला एक पुरेशी जागा निश्चितपणे आहे. पण हा वाद किती पुढे जाईल, या निधी वाटपामध्ये त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आणखी काही निधींची मागणी करतील का? आणि मग अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सुद्धा पुरवणी मागण्यांसाठी सुद्धा एक वाव असतो. त्या पुरवणी मागण्यांमध्ये मग आपल्या खात्यांसाठी काही निधींमध्ये वाढ करून घेतील का, हाही एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. पण वेगवेगळ्या मुद्द्यांवरून जसे वाद आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे विधानभवनामध्ये ज्या काही समित्या होत्या त्यातही Shiv Sena शिंदे गटाला कुठे जागा दिली गेली नव्हती, त्यातही भाजपचेच आमदार होते. आणि वेगवेगळ्या खात्यांनी यापूर्वी जो काही निर्णय घेतला त्यात नगरविकास खात्याचा निर्णय असेल, परिवहन खात्याचा निर्णय असेल, त्यात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आपला व्हेटो पॉवर वापरलेला आहे. शिवाय ओ एस डी आणि पी ए हे काही दलालीचं काम करतात किंवा भ्रष्ट मार्गाचा अवलंब करतात म्हणून सुद्धा आपल्या अधिकाराचा वापर करून देवेंद्र फडणवीस यांनी त्या यादीला सुद्धा कात्री लावली. हे काही अंशी बरं झालं. याचं कारण असं की जो स्वच्छ कारभार करायचा असतो आणि त्यासाठी ठोस भूमिका जी निभवायची होती ती राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पार पाडलेली आहे आणि त्यामुळे त्याचं कौतुक सुद्धा अनेकांनी केलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर त्याचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहावे यासाठी तुम्ही या चॅनलच्या बेल आयकॉनवर तुम्ही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला ते नोटिफिकेशन व्हिडिओचे सातत्याने मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार, प्रेक्षकांचे आभार.